Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, भाजपा प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, निवडणूक Maharashtra चे प्रभारी आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी गोंदिया जिल्ह्याचं निवडणूक प्रमुख म्हणून माझ्याकडे दायित्व दिलेलं आहे. आज सालेकसा, गोरेगाव, तिरोडा आणि गोंदिया ही गोंदिया जिल्ह्यामध्ये 4 प्रमुख नगर परिषद आणि नगर पंचायत निवडणूक आहेत आणि त्यामुळे निश्चितच जी जबाबदारी पक्षाने माझ्यावर दिलेली आहे त्या अनुषंगाने गोंदिया जिल्ह्यातील चारही नगर परिषद नगरपंचायतच्या नगराध्यक्ष पदावर निर्विवाद भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून येईल. आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे की या देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी राबवलेल्या योजना, यांच्या योजना आज घराघरापर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे या देशातील समस्त बंधू आणि भगिनींना देशाचे नेतृत्व नरेंद्रजी मोदी, या राज्याचे नेतृत्व देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि त्याच्यामुळे येणारा जो नगरपंचायत नगर परिषद असेल पूर्ण विश्वासाने भारतीय जनता पक्षाला भक्कमपणे ते मदत करतील. भारतीय जनता पक्ष उमेदवारी हे सर्वेच्या आधारावर देते आणि आता सर्वे सुरू आहे. लवकरच 16 तारखेपर्यंत नगर परिषद नगरपंचायतचे उमेदवार जाहीर होतील.